बागवे सर, काय सांगाल, लातूर शहर महानगरपालिकेमध्ये महापौरपद हे आता SC महिलेसाठी आरक्षित झालेलं आहे. काही दिवसानंतर महापौर पाहायला मिळतील आपल्याला प्रत्यक्ष, परंतु नवीन येणाऱ्या महापौराकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला, कसा असावा लातूरचा महापौर?
नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुका संपलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर निकाल जाहीर झालेले आहेत आणि लातूर शहराचं महापौरपद हे महिला SC महिलासाठी राखीव आहे. आणि खऱ्या अर्थानं आजकाल महिलांना आरक्षण मिळतं, परंतु त्यांना प्रत्यक्ष काम करू दिलं जात नाही. ग्रामीण भागामध्ये सरपंच महिला असते, परंतु काम पुरुषच बघतो. तसं न होता त्या महिलांच्याकडं खूप क्रिएटिव्हिटी असते आणि त्यांना त्यांच्या स्वतःच्या मनाप्रमाणे काम करू द्यावं. त्याच्यामध्ये राजकीय पक्षाकडून निवडून आलेल्या असल्या तरीही त्यांना राजकीय दबाव न राहता शहराचा विकास करणं हेच त्यांच्या ध्यानीमनी असावं आणि त्या पद्धतीनं त्यांनी करावं. शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत. स्वच्छतेचा सगळ्यात जास्त महत्त्व प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, त्याचबरोबर क्रीडांगणाच्यासाठी तो प्रश्न आहे. विशेष म्हणजे गार्डन नाही आहे या ठिकाणी. मंगल कार्यालय खूप चांगल्या पद्धतीचं सांस्कृतिक भवन या ठिकाणी असलं पाहिजे. अशा खूप काही शैक्षणिक हब झालेलं आहे लातूर आणि त्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मुलं इथे येतात. त्यांच्या निवासाची आणि त्यांना संरक्षित वाटावं अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि एकूणच शहराचा कुठल्याही राजकीय पक्षाचा अभिनिवेश न ठेवता केवळ लातूर शहरातील नागरिक आणि तिथली स्वच्छता, तिथलं पर्यावरण आणि आता सध्या प्रदूषणाच्या बाबतीत दिल्ली, मुंबई ते पुण्यापासून आता ते लातूर शहरांपर्यंतसुद्धा वाढत चाललेलं आहे. या सगळ्या गोष्टीकडं बारकाईनं लक्ष ठेवून विकासात्मक कामावर भर देणारा महापौर या ठिकाणी असावा आणि ते महिलांना त्यांच्या पद्धतीनं काम करू द्यावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
नरहरी सर, काय सांगाल, शिक्षण क्षेत्रामध्ये तुमचं गेल्या अनेक वर्षापासूनचं योगदान आहे. लातूर शहर महानगरपालिकेचा नवीन महापौर आता विराजमान होणार आहे. काय अपेक्षा आहे नवीन महापौराकडनं? लातूरचा महापौर कसा असावा असं आपल्याला वाटतं? आपली काय भूमिका आहे, काय अपेक्षा आहे?
लातूरची ओळख महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एक शैक्षणिक शहर म्हणून झालेली आहे. इथल्या सर्व शैक्षणिक संस्थांनी ही ओळख निर्माण केलेली आहे. इथल्या राजकीय व्यक्तिमत्वांनी त्याला सपोर्ट केलेला आहे आणि म्हणून जी ओळख आहे, मला असं वाटतं ती वृद्धिंगत होत गेली पाहिजे. त्याचबरोबर आता नवीन आपण अनेक वेळा शिक्षण क्षेत्रामध्ये काही प्रश्न बघतो आहे आणि मुलांची सुरक्षितता असेल किंवा मुलांची म्हणजे संयमितपणा नाही असंही समजलं जातं पालकामध्ये. तर या सगळ्या गोष्टींचा शहरातल्या विकासामध्ये निश्चितपणे अडथळा होतो, जेव्हा जर अशी ओळख वेगळ्या पद्धतीची झाली तर. म्हणून लातूरमध्ये मुलं सुरक्षित आहेत, वातावरण लातूरमध्ये छान शिक्षणाचं वातावरण आहे, याच्यासाठी महानगरपालिकेचंही योगदान अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासाठी शिक्षणाची जाण असणारा महापौर असावा, उच्च विद्याभूषित असावा आणि संवेदनशील महापौर जर असेल तर अनेक गोष्टी आपोआप घडतील असं मला वाटतं. आणि निश्चितपणे हे आपल्या शहराच्या दृष्टीने एक भूषणावह पद आहे की लातूरचा महापौर. आणि म्हणून आम्हालाही शिक्षण क्षेत्रात काम करत असताना असं वाटत असतं की प्रोत्साहन देणारे जरी व्यक्तिमत्व महापौराच्या पदी विराजमान झाले तर लातूरचे शिक्षण क्षेत्रातले सर्व लोक एक पाऊल पुढं जाऊन अधिक लातूरची ओळख वेगळ्या पद्धतीची निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील असतील. पाणी आहे, आरोग्याच्या सेवा आहेत किंवा मुलांची सुरक्षितता आहे, यासाठी महानगरपालिकेतून अधिक प्रयत्न व्हावेत असं मला वाटतं. आणि लातूरची शहरात नेहमीच आम्ही ज्ञानप्रकाश शैक्षणिक प्रकल्पाच्या माध्यमातून काम करत असताना, पर्यावरणपूरक काम करत असताना झाडं असतील किंवा शहराच्या प्रदूषणाच्या बाबतीतले जे काही पर्याय आपण उपाय सुचवतो मुलांना, तर अगदी कॅरी बॅग बंद व्हाव्यात असं वाटत असतं. तर हे सगळ्यांनी सामूहिक निर्णय घेण्याचे आहेत, तर यासाठी एक पाऊल पुढं जाऊन काम करणारा महापौर असावा असं मला वाटतं. येणाऱ्या महापौरांना आमच्या प्रकल्पाच्या वतीनं तर निश्चितपणे सर्व पद्धतीनं सहकार्य असेल असं मी याच ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो.
डॉक्टर सचिन इंगळे सर, काय सांगाल, नवीन जो महापौर होणार आहे लातूर शहर महानगरपालिकेचा, त्या महापौराकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे एक लातूरकर म्हणून, कशा पद्धतीने त्यांनी काम करावं येणाऱ्या काळात असं आपल्याला वाटतं?
नमस्कार इस्माईलजी. लातूर हा लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांचा सुसंस्कृत असा मतदारसंघ आहे. अशा मतदारसंघातील नागरिकांच्या अपेक्षा ह्या साहेबांच्या त्या कर्तृत्वामुळे वाढलेल्या असतात. तर नवीन जो महापौर शहरासाठी लाभणार आहे त्याच्याकडून आपल्याला ज्या बेसिक नीड आहेत, पाणी, कचरा व्यवस्थापन, स्ट्रीट लाईट, क्रीडा संकुलमधील गैरसोयी ह्या सर्व त्यांना दूर कराव्या लागतील. दुसरं म्हणजे शहरामध्ये आपण जेव्हा गोलाईमध्ये वगैरे जातो तेव्हा तिथे पार्किंगची व्यवस्था नाही, फोर व्हीलर किंवा टू व्हीलर, रस्त्याची वाहतूक कोंडी नेहमी होत आहे.
होय, बरोबर,
तर तशा ठिकाणी पार्किंग झोन्स अद्ययावत असे मेट्रो सिटीसारखे करावे, कारण दूरदृष्टीचे नेतृत्व आपल्याकडे आहे. शहरामध्ये भाजप असो, काँग्रेस असो, सगळ्यांकडे दूरदृष्टी आहे.
होय,
अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शहरातील चारही भागामध्ये सध्या वाहतूक कोंडी होत आहे. राजीव गांधी चौक असो, विठ्ठल रुक्मिणी चौक असो, बसवेश्वर चौक असो, तेथे अद्ययावत असे उड्डाणपूल उभा करून तेथील वाहतुकीचा प्रश्न तात्काळ संपवणे गरजेचे आहे.
बरोबर, हो, बरोबर, फार छान सूचना आहे. बरोबर,
त्यासाठी खूप उशीर झालेला आहे. मी तर खरं म्हणेन ते उड्डाणपूल करण्यासाठी उशीर झाला आहे. लोकनेते साहेब आपले राहिले असते तर उड्डाणपूल 5 वर्षापूर्वीच झाले असते.
बरोबर.
तर ते एक अपेक्षा आहे. महापौरांनी संबंधित मंत्री किंवा लोकप्रतिनिधींशी संपर्क ठेवून हे काम लवकरात लवकर केले पाहिजे. तसेच प्रत्येक प्रभागातील नागरिकांच्या साध्या साध्या गोष्टीचे सर्टिफिकेट, जन्म सर्टिफिकेट, मृत्यू सर्टिफिकेट किंवा इतर सर्टिफिकेट, हे बांधकाम परवाना सर्टिफिकेट त्या त्या प्रभागामध्ये महापालिकेची छोटी कार्यालये निर्माण करून कॉम्प्युटराइज्ड ऑनलाईन व्यवस्था करावी.
बांधकाम परवाना.
सहज सुलभ ऑनलाईन सर्व काम झाले पाहिजे. शहरातील वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर म्हणून शहरातील अवैध वैद्यकीय व्यावसायिकांनासुद्धा महापालिकेने चाप लावला पाहिजे. त्यामध्ये मग बोगस डॉक्टर आले, बोगस पॅथॉलॉजी लॅब आल्या किंवा इतर अवैध वैद्यकीय व्यवसाय आले, ह्या सर्वांना कायदेशीररित्या महापालिकेने चाप लावला पाहिजे, जेणेकरून शहरातील नागरिकांना योग्य सुविधा भेटतील आणि सर्व शहरातील व्यवस्थाही चोख राहिली पाहिजे. कारण हे लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांचे सुसंस्कृत शहर आहे, त्याची ओळख महाराष्ट्रभर झाली पाहिजे.
संगीताताई, काय सांगाल, येणाऱ्या नवीन महापौरांकडनं काय अपेक्षा आहेत? तुमच्या मनातला महापौर कसा असावा लातूरकरांसाठी असं वाटतं?
नमस्कार, माझे नाव संगीता महादेव वरुरे. माझी ओळख सखी मोबाईल टॉयलेट म्हणजे फिरते शौचालय. माझी सुरुवात सखी महिला बचत गटाचे अध्यक्ष म्हणून झालेली आहे आणि माझा परिचय पूर्ण नागरिकांना एक स्वच्छता दूत म्हणून आहे.
बरोबर. हो.
आणि तसंच मला असं वाटते की आपल्या लातूरच्या ओळखी जशा नवीन नवीन कामासाठी होतात, तसंच येणाऱ्या महापौर देखील नवीन नवीन कामासाठी प्रयत्नशील राहणाऱ्या, संवेदनशील राहणाऱ्या आणि स्वच्छतेवर जरा जास्ती लक्ष देणाऱ्या आणि जे युवा पिढी आहे, जे युवा पिढींची संख्या आहे ती कुठेतरी भटकंती होते, तर शासनाच्या येणाऱ्या नवीन नवीन
बरोबर. त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे.
योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांच्याकडून त्यांना सक्षम उद्योजक बनवणं, अशी म्हणजे बऱ्याच काही अशा गोष्टी आहेत की ज्या महापौराकडून अपेक्षित आहेत.
होय.
पण माझ्या विचारातल्या महापौरांसाठी महिलांची सुरक्षा ही खूप महत्त्वाची आहे आणि उद्योजक बनते वेळेला महिलांना ज्या गोष्टी फेस कराव्या लागतात त्यावर पण त्यांचं लक्ष असावं.
हो. सुरक्षित आणि आरोग्यावर लक्ष द्या. हो. लक्ष असतं.
धन्यवाद.
महानगरपालिका लातूरमध्ये येणाऱ्या नवीन महापौर मॅडम यांना खूप खूप शुभेच्छा. आम्हा सगळ्यांना माहिती आहे की त्यांच्यापुढे खूप मोठी आव्हाने आहेत आणि ते आव्हाने तुम्हाला सक्षमपणे पेलायची आहेत. याकरिता पुन्हा एकदा शुभेच्छा. सगळ्यात महत्त्वाचं काम आम्हाला जे अपेक्षित आहे ते शहराची स्वच्छता. आज आपण पाहता जिकडे तिकडे सगळीकडे कचरा साठलेला आहे. हे शहर स्वच्छतेला प्राधान्य देणं खूप महत्त्वाचं आहे. याच्यासोबतच अतिक्रमण प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक गल्लीबोळामध्ये, मार्केटमध्ये, गंजगोलाईमध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे आणि या अतिक्रमणामुळे वाहतुकीचे जे बट्ट्याबोळ होत आहे ते अतिक्रमण काढणं आणि वाहतूक सुरळीत करणं हे लातूरकरांना खूप खूप अपेक्षित आहे. याच्याशिवाय वाहतुकीसाठी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सगळे सिग्नल आपण लातूरमध्ये एकदा चालू करावेत. सिग्नल चालू केले की वाहतुकीची समस्या 50% नीट होईल. याशिवाय हे सगळं करण्याकरिता महानगरपालिकेचं उत्पन्न वाढवणं हे खूप महत्त्वाचं काम आहे. जोपर्यंत आर्थिक बाजू तुमच्याकडे नसेल तोपर्यंत तुम्ही महानगरपालिका चालवू शकत नाही. याकरिता महानगरपालिकेचं उत्पन्न वाढवण्यासाठी आपण नवीन नवीन प्रयोग करावेत आणि शहर सुशोभीकरण करावं.
आपलं लातूर शहर स्वच्छ असावं, सुंदर असावं, हरित असावं, सुशोभित असावं, याकडे आपण लक्ष द्यावं, ही आमची लातूरकरांच्या मार्फत आपल्याला कळकळीची विनंती आणि लातूरकरांकडून खूप खूप अपेक्षा.
सर, तुम्ही पर्यावरणपूरक तुम्ही करता वृक्ष लागवडीची तुम्ही चळवळ उभी केलेली आहे, तर आणखीन वृक्ष लागवड जास्तीत जास्त हो आणि प्रदूषण कमी हो यासाठी आणखीन काय संदेश असणार आहे जनतेसाठी?
आमच्या मार्फत आम्ही आपल्याला सगळं काही सहकार्य करूया. लातूरमध्ये बाग बगीचे आणि एक विरंगुळा स्टेशन, जसं नाना नानी पार्क आहे, क्रीडा संकुलचे बगीचा, असे बगीचे आपण जास्तीत जास्त पद्धतीनं ग्रीन बेल्ट डेव्हलप करावे, ही आमची खूप मोठी अपेक्षा आहे. कारण लातूरकरांना 10 मिनटं, 15 मिनटं किंवा 1 तास कुठेतरी मुलांसोबत जाऊन बसण्याचं एकसुद्धा ठिकाण नाही. आपण याकडे प्राधान्यानं लक्ष द्यावं.
सर, एक माझा असा प्रश्न आहे की विद्यालयासाठी प्रत्येक शाळेमध्ये वृक्ष लागवड तर होतीच, पण तुम्ही असा विद्यार्थ्याला काय संदेश देताल की प्रत्येकाने आपापल्या घरी देखील एक एक जर झाड लावले तर आणखी?
आमच्या संस्थेचा, आमच्या ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशनचं वृक्ष लागवड हा एक मोठा उपक्रम सातत्यानं चालू असतो आणि आपलं घर, आपलं दुकान, आपलं ऑफिस, आपली शाळा, कार्यालय या ठिकाणी प्रत्येकाने एक झाड लावलं तर लातूर शहराचं हरित आच्छादन खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होईल.
आणि महापौराकडून तुम्हाला देखील
शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.